नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी गोपीचंद कोळी आपलं स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आज मी आलो आहे माझ्या ऊसाचा प्लॉट जो की पी डी एन पंधरा झिरो बारा आहे. ऊसाला या ऊसाचं जे वय आहे हा पंचवीस दिवसाचा आहे. आपण सहा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी लागण केलेलं होतं. लागण केल्यापासून एक सहा सात दिवसांनी म्हणजे चौदा फेब्रुवारीला या ऊसाला आपण पहिली आळवणी केलं आहे. पहिली आळवणीनंतरनं अशा पद्धतीनं हा ऊसाचा प्लॉट डेव्हलप झालेला आहे. मित्रांनो, पहिल्या आळवणीमध्ये नेमकं कोणते औषध घेऊन याला आळवणी केलं होतं ह्याची माहिती जर आपल्याला पाहिजे असेल तर या अगोदरचा जो व्हिडिओ आहे भाग क्रमांक दोन तो नक्की पहा, त्यामध्ये सविस्तर माहिती दिलेला आहे. आता आपण पहिली फवारणी केल्यानंतरनं ऊसाच्या फुटव्यामध्ये काय बदल झालेला आहे, ऊसामध्ये काय फरक जाणवतो याबद्दलची माहिती या व्हिडिओमध्ये घेतोय. प्रथमतः या दोन व्हिडिओ अपलोड केल्यानंतरनं काही शेतकऱ्यांनी की फुले पंधरा झिरो बाराला फुटवे कमी येतात आणि उशिरा करून येतात. आता प्रत्यक्षात मी हे लागण क केलो आहे. आता माझ्या प्लॉटमध्ये आता बावीस ते पंचवीस दिवसाचा हा ऊस आहे, यामध्ये एकूण सात हजार दोनशे रोपं बसलेले आहेत. यामध्ये आपण पाहूयात किती फुटवे आणि कशा पद्धतीने आलेले आहेत, तुम्हाला दाखवतोय. आणि हे दाखवल्यानंतरनं आपण दुसरी आळवणी करतोय. आता दुसरी आळवणीमध्ये जेणेकरून आता इकडं उन्हाळा जास्त असल्यामुळे फुटव्यांचं प्रमाण थोडं कमी वाटतोय, जास्त आणि लवकर येण्यासाठी आपण दुसरी आळवणी करतोय. त्याची माहिती आपण पुढे व्हिडिओमध्ये घेतोय. तुर्तास रिझल्ट काय आहे आणि काय बदल झाला आहे हे पाहू आपण या प्लॉटमध्ये. अगोदर पहिल्या आळवणीचा बेनिफिट असा झाला की एक तर उन्हाळा आहे, उन्हाळा आहे आपल्याकडं सोलापूर जिल्ह्यामध्ये ऊनही वाढत आहे लवकरच, परंतु बऱ्याच जणांच्या शेतकऱ्यांनी जे रोपं लागण केले केलेले आहेत त्यांचं जे हे पानं जे आहेत करपण्याचं प्रमाण जास्त होतं. परंतु आपण पहिल्या घटका पहिल्या आळवणी जे घटक वापरले आहेत त्यामुळे हे जे रोपं आहेत ते स्टँड झाले, सेटल झाले, जेणेकरून जमिनीला आणि जे एक पण पानं न करपता हिरवेगार आपले जे आहेत ते ऊसाचे रोपं बसलेले आहेत. आणि अशा पद्धतीने पाहू शकता तुम्ही. हा जो प्लॉट आहे हा एक एकरचा प्लॉट आहे. एक एकरच्या प्लॉटमध्ये टोटल सात हजार दोनशे रोपं बसले होते. आता एवढ्या रोपामध्ये आपण फुटवे पाहूया. वीस ते बावीस दिवसाला एक फुटवा आपल्याला दिसतोय. हे या ठिकाणी पाहू शकता तुम्ही, हा फुटवा आहे. आणि काही फुटवे जमिनी जमिनी लगत असल्यामुळे आता कोंब बाहेर पडत आहेत. मी दाखवण्याचा प्रयत्न करतोय की एकूण प्लॉटमध्ये फुटव्यांचं प्रमाण कसं आहे. या ठिकाणी पाहू शकता तुम्ही, या ठिकाणी पण बघू शकता की फुटवे कशा पद्धतीने आलेले आहेत. जे दोन व्हिडिओ अपलोड केलं होतं त्यामध्ये बघ म्हण काही शेतकऱ्यांचं म्हणणं होतं की या व्हरायटीला किमान सत्तर दिवसापर्यंत तरी फुटवे तीन ते चार येतात. आता प्रत्यक्षात मी लागण केलो आहे, आता मलाही अनुभव घ्यायचा होता या व्हरायटीचा, परंतु फुटवे खरंच या व्हरायटीला एका महिन्याच्या आत येणे शक्य नाही. आत्ता कुठं फुटवे दिसतात या ठिकाणी पाहू शकता.
जी रोपं लागण केल्यानंतर आळवणी जर एक वेळेस जर केलात तर नक्कीच आपल्याला पंचवीस ते बावीस दिवसामध्ये काही प्रमाणामध्ये या व्हरायटीचे फुटवे दिसतात मित्रांनो. असं नाही की सत्तर दिवसापर्यंत फुटवे येतच नाही, परंतु प्लॉटमध्ये सध्या मला तरी फुटवे दिसत आहेत, पण तेवढ्या प्रमाणात नाहीत. दुसरी आळवणी करतोय. दुसरी आळवणीमध्ये हे महत्त्वाचे घटक घेतलेले आहेत, कारण फुटव्यांचं प्रमाण कमी असल्यामुळे आपण फुटव्यांसाठी आता या घटकांचा वापर या ठिकाणी केलेला आहे. यामध्ये महत्त्वाचं म्हणजे बारा एकसष्ट जे आहे ते दोन किलो घेतलेलं आहे आणि स्टँडर्ड कंपनीचं घेतलेलं आहे मित्रांनो, जेणेकरून रिझल्ट व्यवस्थित यावा त्यासाठी. आणि मायक्रोन्यूट्रंट घेतलेला आहे पाचशे ग्रॅम दोनशे लिटर पाण्यासाठी. आणि ह्युमिस्टार ह्युमिक अठ्ठ्याण्णव टक्के असलेलं ह्युमिक घेतलेलं आहे, ते पाचशे ग्रॅम आहे. आणि दीड के जी मॅग्नेशियम घेतलेलं आहे आणि युरिया जे आहे ते पाच किलो घेतलेलं आहे. अशा पद्धतीने ह्या सर्वांचं द्रावण या दोनशे लिटर बॅरलमध्ये करून आपण या टोटल एक एकरासाठी चारशे लिटर पाणी वापरणार आहे, कारण व्यवस्थितरित्या आपण ह्याला आळवणी करणार आहे. हा फुले पंधरा झिरो बाराचा हा पंचवीस दिवसाचा प्लॉट अशा पद्धतीने डेव्हलप झालेला आहे शेतकरी मित्रांनो सोलापूर जिल्ह्यामध्ये. आणि तुम्हाला या व्हरायटी बाबतीत काय माहिती असेल तर नक्कीच कमेंट करा. हा व्हिडिओ जर आवडला तर इतर शेतकरी मित्रांना शेअर करायला विसरू नका. व्हिडिओ इथंपर्यंत पाहिला त्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.